नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. गुढीपाडव्याच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. आगरी पाऊल पडतोय पुढे. मूर्तिकारांचा सरकार रोजगार मारेल का? बाळगंगा धरणासाठी चोवीसशे कोटी मंजूर. महाराष्ट्र शासन रायगड किल्ला मागतोय ताब्यात. बावीस एप्रिल रोजी देशाचे गृहमंत्री रायगडावर. तीन आमदार वगळता सर्वांचा धांगडधिंगाणा. सरकारी कार्यालयात कर्मचारी वेळेवर येत नाहीत. पेण शहरात पार्किंगची सुविधा केव्हा? हुतात्मा चौक मोकळा श्वास केव्हा घेणार? ईदीसाठी मुस्लिम बांधव सज्ज. गुढीपाडवा व ईद हे सण एकत्र आल्याने खरेदीसाठी गर्दी. मामाच्या गावाला जायला भाच्यांना होणार आता उशीर. आगरी पाऊल पडतंय पुढे. आगरी समाज हा अनेक गुणवंत रत्नांची खाण आहे. परदेशासह देशात हास्य प्रबोधनकार संजीवन म्हात्रे यांनी याल तर हसाल या आपल्या विनोदी कार्यक्रमाचे गेल्या बारा वर्षात अकराशे प्रयोग करून एक नवीन कीर्तिमान स्थापित केला आहे.
कोल्यांची बोली हाय बोलायला लय गोर, आगरी कोल्यांची बोली हाय बोलायला लय गोर. ये भाषण बोलव मला येतंय लय जोर, ये भाषण बोलव मला येतंय लय जोर.
तर पेण तालुक्यातील शिवशाहीर वैभव घरत यांनी आजपर्यंत आपल्या मराठमोळा पोवाडा व स्फूर्तिगीतांचा प्रबोधनावर शाहिरी या कार्यक्रमाचे सातशे प्रयोग केले आहेत. त्यांचा सातशेवा प्रयोग हा जबलपूर, मध्य प्रदेश येथे झाला. या दोन प्रबोधनकारांनी आगरी पाऊल पुढेच नेला आहे.
आणि स्वराज्याचं तोरण बांधील शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण यो आला ग शिवबाराज. शिवबाराज छत्रपती झालं ग माय ग. ये पालखीत आलं कोण सोबती मावळ सरदार, आणि बत्तीस मान सिंहासन त्यावरी बैसल कोण ग रायगडाच्या सत्तेवरी गरजती शाहिरी ललकार, संत नगार धुमतान वाजती संभळ ठेक्यान. माझं राज तुम्ही आवाज द्या माझ्या पाठीमागं. माझं राज शहाजीची जाऊन रत्न शिवबाग माय ग ग.
मूर्तिकारांचा सरकार रोजगार मारेल का? गणेश मूर्तिकारांनी स्वतःच्या मनगटावर, ताकदीवर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण केला आहे. मात्र न्यायालयाने पीओपी वर घातलेली बंदी पाहता लाखोंनी निर्माण झालेला रोजगार संपला की काय, अशी शंका आता गणपती कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांच्या मनात येऊ लागली आहे. या व्यवसायामध्ये कुशल, अकुशल तसेच गणपती कारखानदारीवर आधारित अनेक छोटे मोठे उद्योग सुरू आहेत. हे उद्योग नामशेष होऊ शकतील. खारेपाटामध्ये जलसिंचन केव्हा करलो दुनिया मुट्ठी में म्हणणाऱ्या रिलायन्सवाल्यांना पेणच्या शेतकऱ्यांनी पेण खारेपाटातून काढता पाय घ्यायला लावला. मात्र आज कित्येक वर्ष होऊनही खारेपाटात सिंचनाची व्यवस्था नाही. जलसिंचनासाठी व्यवस्था झाली तर खारेपाटात पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम होईल. खारेपाटातील प्रयोगशील शेतकरी हरिश्चंद्र पाटील यांनी सिंचनाची सोय झाली तर काय होऊ शकतो हे आपल्या शेतीमध्ये गेल्या वर्षी सूर्यफूल आणि यावर्षी टरबूज पीक घेऊन दाखवले आहे. महाराष्ट्र शासन रायगड किल्ला मागतोय ताब्यात. महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी केंद्र शासनाकडे व पुरातन विभागाकडे रायगड किल्ला महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात द्यावा अशी मागणी केली आहे. बारा एप्रिल रोजी देशाचे गृहमंत्री रायगडावर. देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा हे बारा एप्रिल रोजी रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त महाराजांच्या समाधीस्थानी नतमस्तक होण्यासाठी येत आहेत. तीन आमदार वगळता सर्वांचा धांगड धिंगाणा. नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्प या अधिवेशनात फक्त बारा विधेयक मंजूर झाले. बाकीचा वेळ फक्त ऋणीधुनी काढण्यात आमदारांचा वेळ गेला. मात्र पेणचे आमदार रविशेठ पाटील आणि ठाण्याचे आमदार आणि ठाण्याचे आमदार संजय केळकर तर तासगाव सांगोलीचे आमदार रोहित पाटील यांनी जनतेचे मुद्दे ठामपणे मांडून सभागृहाचे लक्ष केंद्रित केले. सरकारी कार्यालयात कर्मचारी वेळेवर येत नाहीत. पाच दिवसाचा आठवडा होऊनही सरकारी कर्मचारी काम चुकारपणा करत असून वेळेवर आपल्या कार्यालयात पोहोचत नाहीत. नऊ पंचेचाळीस वाजता कार्यालयात पोहोचणे क्रमप्राप्त असताना अकरा वाजता तरी कर्मचारी आपल्या कार्यालयात पोहोचत नाहीत. याबाबत प्रशासनाने नवीन काही ठोस पावले उचललेत का? पेण शहरात पार्किंगची सुविधा केव्हा? पेण शहरात ग्रामीण भागातील नागरिक बाजारहाट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात येत असतात. मात्र पेण शहरात पार्किंगची सुविधा नसल्याने या नागरिकांना अनेक बाबींना सामोरे जावे लागत आहे. हुतात्मा चौक मोकळा श्वास केव्हा घेणार? पेण शहरातील महात्मा गांधी वाचनालयासमोर देश स्वतंत्र झाल्याची आठवण म्हणून ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी देश स्वतंत्र करण्यासाठी आणि आपले योगदान दिले त्यांच्या नावाने स्मारक बांधण्यात आले. परंतु आजच्या स्थितीला या स्मारकांची अवस्था खूप दयनीय असून स्मारकांच्या रेलिंगवर अनेक वेळा राजकीय पुढारी आपल्या वाढदिवसाचे बॅनर लावत असतात. नगरपालिका या बाबीकडे गांभीर्याने केव्हा लक्ष देईल? बाळगंगा धरण. पेण तालुक्यातील बाळगंगा धरणाचा चौदा वर्षाचा वनवास संपण्याच्या मार्गावर आहे. या धरणाचे काम ऐंशी टक्के पूर्ण झाले असून या धरणाच्या क्षेत्रात सहा ग्रामपंचायती, नऊ महसूल गावे, तेरा वाड्या येत आहेत. मात्र आजही येथील नागरिकांच्या पुनर्वसनाचा प्रश्न प्रलंबित आहे. नुकतेच सिडकोकडून चोवीसशे कोटी निधी मंजूर झाले असून त्यामुळे येत्या काही महिन्यात बाळगंगेचा प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहे. मामाच्या गावाला जायला भाच्यांना होणार आता उशीर. राज्य शासनाने अधिनियम काढून मार्चमध्ये सुरू होणाऱ्या परीक्षा एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात घ्याव्यात अशा सूचना दिल्याने दरवर्षी एप्रिलमध्ये पहिल्या आठवड्यात मामाच्या गावाला जाणाऱ्या भाच्यांची पंचायत होऊन बसलेली आहे. त्यातच पुन्हा शाळा मे महिन्यापासून सुरू होणार आहेत. एकंदरीत काय तर यंदा सर्व भाचे कंपन्यांची आजोळला जाण्याची स्वप्न भंगणार आहेत. तर अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. गुढीपाडव्याच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा.